तुझ्या शक्तीचा बाबा जुमदेवजी कुणासी अंत न लागे. नाही लागे. तुझ्या शक्तीचा बाबा जुमदेवजी कुणासी अंत न लागे. विपता श्री जन्म घेऊनी राहतो या सेवकाच्या मागे. छाया कृपेची तुझी असू दे या सेवकावरी. बाबा, छाया कृपेची तुझी असू दे या सेवकावरी. म्हणून हा दास जगदीश लोडितो बाबा तुझ्याच चरणावारे. आ, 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 म्हणून अरे बाबाच्या तत्वाला जागणारा पाहिजे, नीती आणि नियमाने वागणारा पाहिजे, मी पण दुर्गुणाला त्यागणारा पाहिजे आणि उद्धार करत्या बाबाचं नाव सांगणारा पाहिजे. हो, बाबाचा सेवक कसा पाहिजे? बाबाच्या तत्वाला जागणारा. ओळखा तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाचे. करा ओळखा तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाचे. करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाचे. करा ओळखा तुम्ही बाबाची तत्व शब्द नियमाची. करा ओळखा तुम्ही बाबाची तत्व शब्द नियमाचे. करा ओळखा तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाचे. करा ओळखा तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाचे. हात जोडून या करतो सांगना, हात जोडून या सांगतो सर्वांना, ही कहाणी आहे मानव धर्माची. करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाची. करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाची. हात जोडून या सांगतो सर्वाला, हात जोडून या सांगतो सर्वाला, ही कहाणी आहे मानव धर्माची. करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाचे. करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाचे. मानव मंदिरामध्ये सेवकाची गर्दी अथांग आहे. मानव मंदिरामध्ये सेवकाची गर्दी अथांग आहे, कारण बाबाने चार तत्वाच्या झाडाला पाच नियमाचं पाणी दिलं म्हणून हा फुललेला बाग आहे. आणि तुझं आणि जे माझं जीवन आज जे खुशालीच आहे, हा फक्त आणि फक्त महान त्यागी बाबा जुमदेवजीचा त्याग आहे. धन्य महान त्यागी बाबा जुमदेवजीने अति कष्टाने जगात असा मानव धर्म नाही, या मानव धर्माची प्राप्ती केली. म्हणून राहुनी उभा परमेश्वर घेतो परीक्षा त्या बाबाची, घेतो परीक्षा त्या बाबाची, घेतो परीक्षा त्या बाबाची. राहुनी उभा परमेश्वर घेतो परीक्षा त्या बाबाची, घेतो परीक्षा त्या बाबाची, घेतो परीक्षा त्या बाबाची. विश्वास करणार नाही कधी महिमा.
मान आहे जात मानवाची,
महिमान आहे जात मानवाची, महिमान आहे जात मानवाची.
विचार बाबाला आला काय करू म्हणे, विचार बाबाला आला काय करू म्हणे, सांगावे भगवंता वेळ मरण्याची. करा ओळख तुम्ही बाबाची, तत्व शब्द नियमाची. करा ओळख तुम्ही बाबाची, तत्व शब्द नियमाची.
जोडूनिया सांगतो सर्वाला, जोडूनिया सांगतो सर्वाला, ही कहाणी आहे मानव कर्माची. करा ओळख तुम्ही बाबाची, तत्व शब्द नियमाचे. करा ओळख तुम्ही बाबाची, तत्व शब्द नियमाचे.
बाबा माझे बाबा, बाबा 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 बाबा.
हात जोडूनिया सांगतो सर्वाला, हात जोडूनिया सांगतो सर्वाला, ही कहाणी आहे मानव कर्माची. करा ओळख तुम्ही बाबाची, तत्व शब्द नियमाचे. करा ओळख तुम्ही बाबाची, तत्व शब्द नियमाचे.
खूप झालो भाऊ मी आजवरी मोठा, आता मला लहान बनावंसं वाटतंय. आताची वाणी आहे, कवीची कल्पना आहे. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेच्या रवा, आणि ज्याच्या अंगी मोठेपणा तया यातना कठीण. म्हणून खूप झालो भाऊ मी आजवरी मोठा, आता मला लहान बनावंसं वाटते. कारण शाण्या लोकांचं म्हणणं आहे की मान दिल्यानंच मान भेटते. त्या तलावाचंही पाणी कधी कधी आटते, तसंच या माणसाचं आयुष्यही हळूहळू घटते. शाण्या लोकांचं म्हणणं आहे की मान दिल्यानंच मान भेटते. अरे स्वतःमधला गंभीरपणा सोडून जरा लहान होऊन बघा, मग आमच्यासारखे माणसं तुमच्या मागे फिरतील दहा. मला कुणाकडून काय मिळालं त्यापेक्षा मी कुणाला काय दिलं हे सर्वात जास्त श्रेष्ठ वाटते. आणि म्हणून शाण्या लोकांचं म्हणणं आहे की मान दिल्यानंच मान भेटते. काय म्हणतो?
ज्या रथाला चाक दोन, दोन्ही चाकाचे एकीकरण,
दोन्ही चाकाचे एकीकरण, दोन्ही चाकाचे एकीकरण.
ज्या रथाला चाक दोन, दोन्ही चाकाचे एकीकरण,
दोन्ही चाकाचे एकीकरण, दोन्ही चाकाचे एकीकरण.
धन्य झाली वाराणसी त्या बाबाला साथ देऊन,
त्या बाबाला साथ देऊन, त्या बाबाला साथ देऊन.
धन्य झाली वाराणसी त्या बाबाला साथ देऊन,
त्या बाबाला साथ देऊन, त्या बाबाला साथ देऊन.
जेव्हा अंतिम घडी बाबाची आली, जेव्हा अंतिम घडी बाबाची आली, माझे आयुष्य द्या मने बाबासी. करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाची, करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाची.
हात जोडूनिया सांगतो सर्वांना, हात जोडूनिया सांगतो सर्वांना, ही कहाणी आहे मानव कर्माचे. बाबाचे तत्व शब्द नियमाचे, करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाचे.
म्हणून जिनके विचार नेक नहीं वो कभी संत हो नहीं सकता. जिनके विचार अरे नेक नहीं वो कभी हो नहीं सकता, पुस्तक दिन में पढ़ने से कोई विचारवंत हो नहीं सकता. अरे संत तो बहुत है यारो दुनिया में, मगर मेरे बाबा जुमदेव जी जैसा दूसरा हो नहीं सकता. खरंच अरे एकही रुपया घेतला नाही, पायाला हात लावू दिला नाही. निष्काम कार्य माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने जीवनभर केलं आणि त्याचं आज फळ आहे की लाखो सेवक व्यसनमुक्त झालेले आहे, लाखो घर उद्ध्वस्त होण्यापासून वाचले. हे कृपा फक्त धन्य महान त्यागी बाबा जुमदेवजीची आहे. म्हणून मन काय म्हणत आहे, बाबा नाही बाबाची शक्ती देते ग्वाही,
बाबाची शक्ती देते ग्वाही, बाबाची शक्ती देते ग्वाही.
समजू नका हो बाबा नाही, बाबाची शक्ती देते ग्वाही,
बाबाची शक्ती देते ग्वाही, बाबाची शक्ती देते ग्वाही.
वागू नका रे मूर्खावानी, आली कृपा जशी वापस जाई,
आली कृपा जशी वापस जाई, आली कृपा जशी वापस जाई.
वागू नका रे मूर्खावानी, आली कृपा जशी वापस जाई,
आली कृपा जशी वापस जाई, आली कृपा जशी वापस जाई.
सेवक जगदीश म्हणे आहे मार्ग खरा, सेवक जगदीश म्हणे आहे मार्ग खरा, रखा शान या मानव धर्माची. करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाची, करा ओळख तुम्ही बाबाचे तत्व शब्द नियमाची.
हो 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 आ.
करा ओळख तुम्ही बाबाची तत्व शब्द नियमाची. करा ओळख तुम्ही बाबाची तत्व शब्द नियमाची.